नमस्कार. विचारवेधच्या सगळ्या श्रोत्यांना, कार्यकर्त्यांना माझा नमस्कार. आज आपण जरा निराळा व्हिडिओ तुम्हाला सादर करणार आहोत आणि तो म्हणजे एका पुस्तकाबद्दल आहे. आणि हे पुस्तक आपल्या विचारवेधचे प्रमोटर, नेतृत्व असलेले आनंद करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकाची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आतापर्यंत आनंद करंदीकरांनी 4 पुस्तकं लिहिलेली आहेत, प्रकाशित झालेली आहेत.
करेक्ट.
एका पुस्तकाला शासनानं बक्षीसही दिलं की जे आनंद करंदीकरांनी नाकारलं, त्यामुळे ते जास्त प्रसिद्ध झालं. तर असे हे अनेकविध विषयांवरती लिहिणारे लेखक, अनेक विविध विषयांवरती बोलणारे वक्ते यांनी हे लिहिलेलं नवीन पुस्तक आहे आणि हे पुस्तक आहे धोका. म्हणजे अनेक गोष्टींचा मधनं काय धोका आहे असं सांगणारं हे पुस्तक असेल की काय असं मला वाटतं. पण आता मी त्यांनाच विचारते ना की हे पुस्तक तुम्ही का लिहिलं?
हे लिहिण्याचं कारण असं की मी व्यवसायाने मार्केटिंग कन्सल्टंट म्हणून काम करत असताना टाटा मोटर्ससाठी काम करत होतो. त्यांचा स्पेअर पार्टचा सेलच व्हायचा नाही ट्रकच्या. 150 कोटीचे स्पेअर पार्ट विकले जायचे, मार्केट 5,000 कोटीचं आहे. मग त्याचा अभ्यास करताना मला असं लक्षात आलं की अनेक छोटे उद्योजक हे खोटे पार्ट्स बनवतात. ते ट्रक ड्रायव्हर, ट्रक मालक सहजपणे विकत घेतात आणि मग ट्रकला ॲक्सिडेंट होतात आणि वर्तमानपत्रात फक्त बातम्या असतात, ट्रकच्या ड्रायव्हरचा कंट्रोल सुटला. लोकांना तर असंही वाटतं की जणू काही ट्रक ड्रायव्हर दारू पिऊन चालवत होता, असं काही ते करत नाहीत. पण ट्रक ड्रायव्हर मरतात, प्रवासी मरतात आणि हे सगळं बनावट मालामुळे घडतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की ह्याबद्दल लोकांना सावधान केलंच पाहिजे. त्याबद्दल आम्ही काम खूप केलं. प्रत्यक्षात अनेक गोष्टी केल्यामुळे 150 कोटीचा सेल 3,000 कोटीवर गेला आणि बनावट spare parts for automobiles, particularly for trucks and buses, ह्याचा धोका लक्षणीय पातळीवर कमी झाला. आणि मग हे लोकांना सांगायला पाहिजे असं वाटतच होतं, तरीही त्याचवेळी अचानक माझ्या वाचनात अशी बातमी आली आणि ती ऐकून मला धक्का बसला की भारतातले MBBS अशी पाटी लावून प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांपैकी 57% डॉक्टर बनावट आहेत. आणि असंही नाही, निम्म्याहून जास्त.
57%? That is more दॅन 50%. बापरे.
हो, मोर दॅन, दोनापैकी एकापेक्षा जास्त.
आणि ते असे नाही आहेत की आयुर्वेदिक होते पण MBBS म्हणतात. ज्यांना काहीही प्रशिक्षण नाही, जे कंपाऊंडरचं काम दुसऱ्या MBBS डॉक्टरकडे करत होते, असे स्वतःची पाटी लावून प्रॅक्टिस करतात. हे जेव्हा WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने <coughs> 5 वर्षापूर्वी जाहीर केलं, तेव्हा आपल्या आरोग्य मंत्रालयाने सुरुवातीला सांगितलं शक्यच नाही. आणि मग एक वर्ष महिन्याने पार्लमेंटमध्ये सांगितलं नाही, ते म्हणतात ते बरोबर आहे. कारण की WHOने साधी गोष्ट केली होती, भारतात मेडिकल कॉलेजेस किती, त्यातनं एकूण सगळे डॉक्टर जे पास होतात ते प्रॅक्टिस करतात, गेले 40 वर्ष जे पास झाले ते करतात, असं धरलं तर डॉक्टर होतील किती? आणि भारतानेच केलेल्या सेन्ससप्रमाणे मी MBBS doctor आहे असं किती जण सांगतात? मग मी वाचायला लागलो आणि बातम्याच बातम्या, इथे खोटे डॉक्टर, तिथे खोटे डॉक्टर, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने UP सरकारला दिलेले आदेश, असं अनेक वाचनात आलं. आणि असं लक्षात आलं की पुण्यापासून, पुण्यात मी राहतो, प्रत्येक शेजारच्या गावात बनावट डॉक्टरांना पकडलं अशा बातम्या आहेत, पण त्यांना शिक्षा विशेष काही होत नाहीत. पेशंट भरोसे त्या
पण ह्या पुस्तकात तुम्ही किती प्रकारचे धोके हे केलेत?
तर मग बाकीचे आहेत, हां, पण एक महत्त्वाचा आहे तो वाहतुकीचे म्हणजे ट्रक आणि बसेसचे बनावट पार्ट्स, दुसरे बनावट डॉक्टर, त्याला जोडून असलेली बनावट औषधं, की जोही माझा संबंध पहिल्यांदा आला तो जनावरांच्या बनावट डॉक्टरांशी आला आणि जनावरांच्या बनावट औषधांशी.
स्पेअर पार्ट्स.
मी ग्लॅक्सोस्मिथक्लाइनसाठी काम करत होतो, ते म्हणाले अहो पंजाबात ऑस्ट्रोकॅल्शियम विकलंच जात नाही जनावरांसाठी आणि दूध तर भरपूर येतं, काय भानगड आहे? मग आम्ही गेलो बघायला, ह्या दुकानातनं ऑस्ट्रोकॅल्शियम, त्या दुकानातनं ऑस्ट्रोकॅल्शियम, असं गोळा करायला लागलो आणि लक्षात असं आलं की 80% ऑस्ट्रोकॅल्शियम हे बोगस आहे. मग त्याच्यात पुढे खोटी बियाणी.
नाही, पण एक मला सांगा की दूध तर भरपूर येत होतं, म्हणजे मग बनावट ऑस्ट्रोकॅल्शियममुळे गाई तिथे जास्त दूध देत होत्या का? काय प्रॉब्लेम काय आहे?
नाही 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 नाही, पंजाबात एकूण चारा चांगला आहे, जनावरं चांगली आहेत, त्यामुळे ऑस्ट्रोकॅल्शियम दिलं नाही तरी दूध येतं.
अच्छा.
तेव्हा जनावरांना ऑस्ट्रोकॅल्शियम द्या हा ग्लॅक्सोचा प्रचारसुद्धा चुकीचाच आहे, हा पुढचा मुद्दा. पण जिथे जेन्युइनच पाहिजे ते म्हणजे बियाणी, ती जर चुकीची असली आणि बनावट बियाणी जर शेतकऱ्यांना मिळाली तर ते ती पेरतात. कारण की असं बघून कळत नाही बरं का की हे जेन्युइन बासमती आहे की खोटा बासमती आहे.
मग ते पेरलं जातं, पेरलं की उगवत नाही. मग का उगवत नाही म्हणून शेतकरी अजून खतं घालतो, अजून मशागत करतो, थोडंसं उगवल्यावर अजून मशागत करतो, प्रत्यक्षात पीकच येत नाही. आता आपलं जे पीक विमा योजना आहे ना, ती मुख्यतः पावसाची हे आहे. पाऊस जर सरासरीपेक्षा कमी पडला खूप तर पीक विमा मिळतो असं म्हणतात, तोही मिळतो की नाही याच्याकडे नंतर. पण बनावट बियाण्यांमुळे पीक आलं नाही तर शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान. त्यांनी कर्ज काढलेलं असतं, अधिक कर्ज वाढतं कारण की तो अधिक खतं घालतो. आणि मग सावकारी तुम्हाला माहिती आहे भयानक असते ग्रामीण भागातली.
हो हो,
कुसुमाग्रजांची कविताच आहे, पैसे वसूल करणारा सावकार बिनधक्कतपणे त्याच्या बायकोकडे बघून म्हणतो आणि हिरे,
बरोबर.
आणि लोक खदाखदा हसतात म्हणे त्या कवितेत. तेव्हा मग तो शेतकरी काय करतो, आत्महत्या करतो. पण सरकारने नेमलेली कमिटी, त्यातले लोक सुद्धा या बनावट व्यापाऱ्यांना सामील असतात. ते बनावट बियाणं सोडून सगळी कारणं सांगतात. माझा स्वतःचा अनुभव सांगतो. याच्यासाठी मी रॅलीज नावाच्या कंपनीसाठी टाटाच्या काम करत होतो, कीटकनाशकं हे. आम्ही जालन्याच्या मार्केटमध्ये गेलो आणि आम्हाला टाटा मिडा असा ब्रँड होता, तो किती बनावट विकला जातो बघायचं होतं, म्हणून आम्ही प्रत्येक दुकानात जाऊन टाटा मिडा खरेदी करायला सुरुवात केली. तिसऱ्या दुकानात मी, अमिता देशमुख आणि किरण मोघे अशा माझ्या दोन स्त्री सहकारी, तिसऱ्या दुकानातनं आम्ही बाहेर आल्यावर एका सभ्य दिसणाऱ्या तीन पुरुषांनी आम्हाला सांगितलं, साहेबांनी बोलावलंय. त्याने आम्हाला गराडाच घातला. गेलो मार्केट यार्डमध्येच पहिल्या मजल्यावर त्याचं लखलखीत ऑफिस होतं. काय करताय, आम्हाला कळतंय तुम्ही काय करताय. सल्ला असा आहे, बरोबर तुमच्या स्त्रियाही आहेत, तुम्हाला ST स्टँडवर पोचवतो, पुण्याला परत जा. इतकी दमदाटी. आणि त्याच्या शेजारी चांगला काळा डगला घातलेला वकील होता. तेव्हा सगळी यंत्रणा सामील आहे बनावट बियाणी बनवणाऱ्यांना.
हे सगळी यंत्रणाच सामील आहे त्यांना.
तेच राजकारण्यांना पैसे देतात, तेच पैसे घेऊन राजकारणी मतदारांना वाटतात आणि शेतकरी आत्महत्या करतात. हे बियाण्यांबद्दल खरं आहे, बनावट कीटकनाशकांबद्दल खरं आहे, बनावट खतांबद्दल खरं आहे. तोही विषय आता त्याच्यात मांडलेला आहे की
हो. कालच आम्ही मैत्रिणी चर्चा करत होतो संध्याकाळी, तेव्हा आमच्या चर्चेत असं निष्पन्न झालं की बासमती मोगरा हा जो काही प्रकार आहे जो बायकांना खूप आवडतो, आजकाल तो मिळतच नाही. आणि बासमती मोगरा या नावाने जे काही मिळतं ते काहीतरी वेगळंच असतं, म्हणजे त्याचा काय तसा इफेक्ट नसतो. मला वाटतं हे सगळं बनावट बियाणांचाच प्रकार आहे हा.
बियाण्यांचाच प्रकार आहे. निदान ते पीक आलं आणि शेतकऱ्याला विकता आलं. अनेक वेळा पीकच येत नाही बनावट बियाणं असलं की. हां, आता ह्याच्यात जोडीला इतरही काही आहेत बरं का.
बरं आता हो, बातम्या आहेत.
बनावट बातम्या हा उघड उघड व्यवसाय झाला आहे, त्याची उदाहरणं दिली आहेत. त्या मॅन्युफॅक्चर केल्या जातात, त्या BJPवाले त्यांच्या इन्फॉर्मेशन सेलमध्ये व्यवस्थितपणे मॅन्युफॅक्चर करतात खोट्या बातम्या, हां, आणि वर्तमानपत्रात प्रस्तुत करतात आणि वर्तमानपत्रवाले ते छापतात आणि मग जातीय दंगे ते घडवून आणले जातात.
या.
किती ठिकाणी ट्रकमधनं गायी नेत होते कसायाकडे आणि त्या कशा अडवल्या ह्याच्या निम्म्या बातम्या खोट्या आहेत असं माझ्या लक्षात आलं. बनावट, तेव्हा त्याच्याबद्दलही आहे. तेव्हा असं ते बनावट डॉक्टर असतील, बनावट औषधं असतील, बनावट बिया असतील, बनावट खतं असतील, बनावट बातम्या असतील, अनेक क्षेत्रात बनावटगिरी चालू आहे. आपल्या इथली इकॉनॉमी जगातल्या कुठल्याही इकॉनॉमीपेक्षा अधिक बनावटांची इकॉनॉमी झाली आहे. चीनबद्दल असा अपप्रचार केला जातो, म्हणजे एक खरं आहे की त्यांचा मालाचा दर्जा कमी असतो काही वेळा, पण ते कमी किमतीत विकतात आणि मार्केट कॅप्चर करतात. पण चीनी लोकांवर सुद्धा बनावट बियाणे करून विकतात स्वतःच्या शेतकऱ्यांना, बनावट डॉक्टर तिथे प्रॅक्टिस करतात, असं काहीही माझ्या वाचनात आलेलं नाही. तेव्हा हे भारताचं वैशिष्ट्य आहे. भारत म्हणजे एखादे बंगाल, सिलोन आणि पाकिस्तानमध्ये असतील, पण आणि ही सगळी पॅरलल इकॉनॉमी आहे. ब्लॅक इकॉनॉमी म्हणतात ती कशाला? टॅक्स भरला नाही तर. हे मुळात जे उत्पन्न करताच कामा नाही आहे. जे उत्पादन ज्या पद्धतीने केलं तर लाखो गिऱ्हाईकांचा तोटा आहे, त्यांच्या जगण्याचाच सवाल निर्माण होतो, तो धोका ह्या पुस्तकात मांडलेला आहे.
बापरे, मला हे ऐकून सुद्धा भीती वाटली, मग हे वाचून तर खूपच भीती वाटेल.
हो वाटेल ना, मी सुरुवातीलाच झोप उडाली तर मला क्षमा करा.
मग आता वाचकांनी हो, पण आता झोप उडवून समजा जागृत अवस्थेत आपण काय करावं अशी इच्छा आहे. वाचकांनी जागृत अवस्थेत काय करायचं?
दोन पातळ्यांवर केलं पाहिजे. एक, आपण घेतोय तो माल बनावट आहे का याबद्दल थोडी अधिक जागरूकता दाखवली पाहिजे. जर बनावट माल खपत नाही हे लक्षात आलं तर बनावट मालाचा खप कमी होईल. बनावट बियाण्यांबद्दल सांगितलं. शेतकऱ्यांच्या स्त्रिया ह्या आणलेली बी कुंडीत पेरतात आणि लक्ष ठेवतात उगवते का. त्यांचा उद्देश वेगळा असतो, आपला नवरा बनावट थापा मारत नाही ना की शेती केली का उगवली नाही तर बियाणं वाईट होतं, मग कुंडीतलं कसं वाढलं. पण दुसऱ्या बाजूला ते कुंडीतलं वाढलं किंवा वाढलं नाही हे बघून पुढच्या वर्षी त्या व्यापाऱ्याकडनं जर घेतलं तर त्या व्यापाऱ्याला कळतं, आपलं टेस्ट करतात.
आपला खप होणार नाही. मग त्याला शेवटी पैसे पाहिजेत म्हणून तो विकतोय. जर बनावट माल खपत नाही हे कळलं, तुम्ही औषधांच्या दुकानात जाताना औषध घेताना किती वेळा त्याच्यावरची एक्सपायरी बघता खरोखर? ती आधी बारीक टॅपमध्ये छापतात, कधी कधी तर दिसतच नाही. हां, कधी कधी तर साला औषधं असतात, म्हणजे sound alike look alike. Mashelkar कमिटीने बनावट औषधं किती होतात याचा रिपोर्ट लिहिताना साला औषधं मोजलीच नाहीत. अरे पण साला औषधं करूनच लोकांना फसवतात. ॲस्पिरिनच्या ऐवजी ॲप्सरिन लिहायचं स्पेलिंग चुकवून. मग म्हणायचं आमचा ब्रँड वेगळा आहे, आम्ही ASPRIN लिहायच्या ऐवजी ASPREN लिहिलेलं आहे. तो केमिस्ट तुम्हाला ते ॲस्पिरिन म्हणूनच देतो, त्याचा गुण येत नाही. तेव्हा एक्सपायरी डेट बघणं.
म्हणजे बरं का, साला ही शिवी आहे नाही का?
साला ही एका अर्थाने मराठी शिवी आहे,
शिवी आहे, तर ती शिवी इथे फिट बसते खरं ह्या.
खरं बसते, करेक्ट आहे.
हो.
साऊंड अलाईक लुक अलाईक, साला औषधं ही ऑफिशियल फ्रेज आहे. पण ती म्हणे 30% आहेत,
बापरे.
ती एक्सपायर्ड बनावट नाहीत असं गृहीत धरायची पद्धत आहे. पण त्याच्यातनं गिऱ्हाईकांची नक्की फसगत होते. तेव्हा त्याची एक्सपायरी डेट गेली आहे का, ते साऊंड अलाईक लुक अलाईक आहे पण मला पाहिजे ते ते का नाही आहे का? आणि जर केमिस्टला तुम्ही वरती असा दम दिलात की मी तुझ्याविरुद्ध तक्रार करणार, एकदा तुला आत्ता मी सोडतोय पण तू एक्सपायर औषध, हे सगळं बेकायदेशीर आहे टेक्निकली, याला गुन्हे होऊ शकतात, त्याचा लायसन्स जाऊ शकतो केमिस्टचा. पण त्याला आपण सर्वसामान्य नागरिक काही काळजीच करत नाही आणि मग आपलीच पोटं बिघडतात, आपलीच डोकंदुखी बंद होत नाही आणि कोणाला तरी आत्महत्याही कराव्या लागतात.
फसगत होते, फसगत.
सिमेंटमध्ये भेसळ असली तर बिल्डिंग कोसळते असते बरं का सर्रास. तेव्हा आधी एक त्याच्यामुळे दोन पातळीवरचा इलाज आहे.
म्हणजे याचा अर्थ
एक, ग्राहकांनी अत्यंत जागरूक राहिलं पाहिजे. आपण मूर्ख आहोत असा समज झाला की ह्या सगळ्या बनावटवाल्यांचा भरपूर फायदा होतो. दुसरं, याच्याबद्दल वेळोवेळी अंमलबजावणी करण्याचे कोर्टाचे आदेश आहेत सरकारला, सरकार पाळत नाही आणि कोणीही आमदार खासदार त्याच्याबद्दल काहीही प्रयत्न करत नाहीत. अगं बनावट सोयाबीनच्या बी मिळाल्या म्हणून विदर्भातल्या 3000 शेतकऱ्यांनी एकत्र सामूहिक तक्रार केली. मग औरंगाबादच्या हायकोर्टच्या बेंचने मग सरकारला आदेश काढला की एवढ्या तक्रारी आल्या आणि तुम्ही कोणावरही कारवाई करत नाही, आम्हाला जर तुम्ही उत्तर दिलं नाहीत आठवड्याभरात काय कारवाई केली तर तुम्हालाच पकडून आणू.
मग
मग सरकारने 3 कंपन्यांवर कारवाई केली असं सांगितलं. त्या 3 कंपन्या सुप्रीम कोर्टात गेल्या, त्यांना लगेच स्टे मिळाला. हे काय चाललंय? याच्या विरुद्ध कोणी बोंबाबोंब नाही करायची. म्हणजे अपवादात्मक पातळीवर जर नागरिकांनी आवाज उठवला तर त्यांना कोणीही राजकीय पक्ष साथ देत नाही, त्यांची चळवळ उभी राहत नाही. हां, आणि ह्याचं कारण काय? सगळ्यांना स्रोत चालू आहेत, त्या कंपन्या लगेच जाऊन पैसे चारतात. तेव्हा सरकारवर आणि राजकीय पक्षांवर वेळोवेळी जाब विचारला पाहिजे की तुम्ही काय करताय. असं दुहेरी पातळीवर केलं तर अनेक धोके कमी होऊ शकतील, नाहीसे होणार नाहीत, पण एकदा त्यातला नफा कमी झाला की भांडवलशाहीचं साधं लॉजिक आहे.
पण कमी होतील.
हे निव्वळ नफेखोरीसाठी चाललेला बेजबाबदार व्यवसाय आहे, तो बंद पाडलाच पाहिजे.
तेव्हा धोका हे जे पुस्तक आहे जे आपल्या भेटीला लवकरच येत आहे, त्याच्यातून धोका आणि मधुश्री पब्लिकेशननी ते प्रकाशित केलेलं आहे, तर त्यातून धोके काय आहेत हे कळतं आणि धोक्यातून आपण स्वतःला कसं वाचवणार आहोत ते कळतं एका अर्थी, आणि अधिक मोठ्या पातळीवरती चळवळी कशा तयार करायच्या आणि कुठल्या दिशेनं चालवायच्या याचंही मार्गदर्शन होतं.
मधुश्री पब्लिकेशनचं.
कारण समर्थ रामदासांनी त्यांना बिचाऱ्यांना माहीत नव्हतं हे सगळं होणार आहे, पण त्या काळात म्हटलं आहे की सामर्थ्य आहे चळवळीचे.
करेक्ट.
त्यांना बिचाऱ्यांना काय माहीत इतके प्रकार होणार आहेत की ज्यामुळे चळवळी करायलाच लागणार आहेत, पण आपल्याला चळवळी कशा करायच्या आहेत, कुठल्या दिशेने करायच्या आहेत याचं एक मार्गदर्शनसुद्धा या पुस्तकातून मिळतं. तेव्हा मी आपल्या सर्वांना अशी विनंती करते की हे पुस्तक आपण जरूर वाचावं आणि त्यातून चळवळीची प्रेरणा घ्यावी. तर तुम्ही इथे आलात आणि आपल्या सगळ्या श्रोत्यांना तुम्ही ह्या पुस्तकाची ओळख करून दिलीत, याबद्दल मी आपल्या सर्वांतर्फे तुमचे आभार मानते.
आणि तुम्ही या महत्त्वाच्या विषयावर <laughs> माझी मुलाखत घेतलीत आणि ती विचारवेध दाखवणार आहात याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
चला, धन्यवाद.